नमस्कार मित्रांनो, adesh bandekar यांनी आजवर अनेक सुप्रसिद्ध मालिका, नाटक तसेच चित्रपटातून आपल्या अभिनयाची छाप पाडली आहे. तसेच त्यांनी होम मिनिस्टर हा कार्यक्रम तब्बल 20 वर्ष चालवला आहे. त्यांच्या पत्नीचे नाव सुचित्रा बांदेकर असून या जोडप्याला सोहम नावाचा एकुलता एक मुलगा आहे व तो लवकरच लग्नबंधनात देखील अडकणार आहे आणि ती अभिनेत्री देखील मराठी कलासृष्टीत सक्रिय आहे असं म्हटलं जात आहे. तर आज आपण adesh bandekar यांच्या खऱ्या आयुष्यातील भावाविषयी जाणून घेणार आहोत. त्यांनी वयाच्या अवघ्या 36व्या वर्षी या जगाचा निरोप घेतला. चला तर मग पाहूयात कोण आहे त्यांचा भाऊ व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्याआधी marathi Kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, adesh bandekar हे तिघे भाऊ असून त्यांच्या सर्वात मोठ्या भावाचे नाव संकेत असे होते. मात्र संकेत यांचे 36व्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्यांच्या अशा निधनाने adesh bandekar यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. मात्र अशातही ते खंबीरपणे उभे राहिले व आपल्या कुटुंबाची साथ सोडली नाही.